रामकृष्ण हरी माऊली. या माऊलींच्या गजरामध्ये, विठू नामाच्या गजरामध्ये असंख्य वारकरी आज जगभरातून पंढरी वारीसाठी निघालेले आहेत आणि या पंढरीच्या वारीसाठी, आषाढी वारीसाठी आपल्या नाथ शॉप तर्फे लहान मुलांच्या ड्रेसेसमध्ये ऑफर दिली जात आहे. आणि ही ऑफर आहे लहान मुलांचे अ, खणाचे ड्रेसेस आणि कुर्ती सेटमध्ये. तर अ, लहान मुलांचे खणाचे ड्रेसेस आहेत चारशे रुपये दोन, एक खरेदी करायचा आहे आणि दुसरा फ्री मिळवायचा आहे. साडेचारशे रुपये दोन ड्रेस, साडेपाचशे रुपये दोन ड्रेस आणि कुर्ता सेट आहे ओनली एकशे नव्याण्णव रुपये मध्ये. धोती सेट आहे, कुर्ता सेट आहे. लवकरात लवकर या सेट खरेदी करण्यासाठी आपल्या नाथ शॉपला व्हिजिट करायचं आहे. रामकृष्ण हरी.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.